श्री स्वामी समर्थ. चुंबकाप्रमाणे पैसे आपोआप तुमच्या जवळ येतील. फक्त हे काम करावे लागेल. जर तुमच्या जीवनात खूप समस्या येत असतील किंवा तुमच्या नोकरीमध्ये प्रगती होत नसेल आणि तुमच्याकडे पैशांची कमतरता असेल तर तुम्ही त्यापासून मुक्त होण्यासाठी आणि प्रगती मिळवण्यासाठी काही उपाय करू शकता. हे उपाय केल्याने तुमच्या जीवनात येणाऱ्या सर्व समस्या दूर होतील आणि यश देखील तुमच्या पावलावर पाऊल ठेवेल. आज आम्ही तुम्हाला अशा काही उपायांबद्दल सांगणार आहोत जे तुमच्या जीवनाला पूर्णपणे बदलू शकतात. तर चला तर या उपायांबद्दल जाणून घेऊया. परंतु त्यापूर्वी जर तुम्हाला देखील स्वामींचे आशीर्वाद आपल्यावर मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. 1. पहाटे 4 ते 6 वाजेपर्यंत लक्ष्मी नारायणाची वेळ असते. यावेळी माता लक्ष्मीची पूजा केल्याने लक्ष्मीची प्राप्ती लवकरच होते. 2. जेव्हा तुम्ही कोणाला काही दान कराल तेव्हा ते घराच्या मुख्य दाराच्या आतून करा. यामुळे देणगीचा पूर्ण लाभ मिळतो. 3. घरात सतत भांडणे होत असतात, मोठी भांडणे होतात, त्यामुळे घर स्वच्छ करताना नेहमी मीठ घालून फरशी पुसा. 4. जर तुमचे कुठेतरी पैसे अडकले असतील आणि तुम्हाला ते काढायचे असतील तर नारळात साखर घाला आणि ते पिंपळाच्या खाली दाबा. 5. पहिल्या मुलाचा पहिला दात पडल्यावर तो टाकून देऊ नका. तो दात चांदीच्या डब्यामध्ये ठेवल्यास घराला पैशाची समस्या येणार नाही. 6. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सूर्योदय होण्यापूर्वी माता लक्ष्मी पिंपळावर वास करते. यावेळी पिंपळाची पूजा केल्याने अचानक धनप्राप्ती होते. 7. लग्न ठरत नसेल किंवा काही अडचण येत असेल तर केशर पाण्यात मिसळून स्नान केल्याने लग्न लवकर होते. 8. जर तुम्हाला तुमच्या घरात आजारपण येऊ नये आणि घरात सुखशांती राहू देण्याची इच्छा असेल तर दररोज आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर पाण्याचा सडा मारून जागा स्वच्छ ठेवा. 9. गुरुवारी 2 पिंपळाचे गोळे घ्या. एकामध्ये हळद घाला, एकामध्ये चण्याची डाळ घाला आणि दोन्ही गोळे गाईला खायला द्या. यामुळे लग्न लवकर होते. 10. केशरची 2 पाने घ्या. त्या दोन्हीची एक एक करून दोन्ही हातांच्या मध्ये लावा आणि मग कामावर जा. असे केल्याने पैसे कायम येत राहतील. 11. लाल धागा अंगठ्याला बांधून सूर्य उगवण्यापूर्वी गायत्री मंत्र उच्चारल्याने गर्भपात होत नाही.
12. बेडरूममध्ये कापुराची वाटी जाळल्याने पती पत्नीचा एकमेकांवरचा संशय दूर होतो. 13. जर रुग्ण बरं होत नसतील तर त्यांच्या डोक्यावर काही नाणी ठेवली पाहिजेत आणि जमादाराला देत राहिले पाहिजेत. यामुळे रुग्ण बरे होण्यास सुरुवात होते. 14. जर लहान मुलाला दूध पचत नसेल तर शनिवारी त्यांचे उष्टे दूध जे काही उरले असेल ते ठेवा आणि कुत्र्याला द्या. असे केल्याने बाळाला दूध पचनास सुरुवात होईल. 15. दररोज संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला थोडेसे दूध आणि पाणी घालून दीप प्रज्वलित करा आणि मनोकामनांसह झाडाची परिक्रमा करा. लवकर तुमची इच्छा पूर्ण होईल. 16. मोरपंख घरात ठेवल्याने आनंद आणि सन्मान मिळतो. 17. घोड्याच्या पायांच्या किल्ल्यांनी रिंग बनवून परिधान केल्याने पोटाचे आजार दूर होतात. 18. शंखपुष्पिकाच्या मुळाला चांदीच्या पेटीत भरून घरातील तिजोरीत ठेवल्याने पैशाची कमतरता कधीच भासणार नाही. 19. अनेक वेळा इच्छा नसतानाही बळजबरीने काम करावे लागते, म्हणून 2 लवंग आणि एक कापुराचा तुकडा घ्या. त्यांना 3 वेळा गायत्री मंत्र वाचून आमंत्रित करा. त्यानंतर त्यांना जाळून टाका आणि नंतर दिवसाला 2-3 वेळा जीभ जिभेवर लावा. नंबर 20. मुख्य दरवाजावर लाल रंगाचा रिबन बांधा. असे केल्याने घरात सुख समृद्धी कायम राहते आणि घराला कोणाची नजर लागत नाही. 21. 31 शुक्रवारी 5 लहान मुलींना खीर बनवून त्यांना प्रसाद द्या. खीरमध्ये साखरेऐवजी मिश्री घाला आणि ही क्रिया गुप्त ठेवा. या उपायांमुळे घरात कधीही आर्थिक तंगी येणार नाही. 22. जर घरातली मुले वारंवार आजारी पडत असतील तर मंगळवारी सोनाराला अष्टधातूचा कडा बनवून घ्या आणि शनिवारी कडा घरी आणून गंगाजलाने धुवून हनुमान चालीसा वाचून बाळाला घाला. 23. कर्ज कमी होत नसेल तर एखाद्या विवाहित स्त्रीला गुरुवारी सुहागाची सामग्री दान करा. ही उपाययोजना तुम्हाला शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी सुरू करावी लागेल. 24. चांगलं वागणं, स्वतःबद्दल किंवा इतरांबद्दल वाईट बोलणं, खोटं बोलणं, वाईट बोलणं टाळा. घरातील वाद टाळावं. मनात वाईट विचार न आणणं, नेहमी सकारात्मक विचार करणं. 25. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी कापराचे खूप महत्त्व आहे. तर पायऱ्या, टॉयलेट, दरवाजा कुठल्याही चुकीच्या दिशेने बांधले गेले असतील तर प्रत्येक ठिकाणी एक एक कापराची वडी ठेवा. तिथे ठेवलेला कापूर चमत्कारी पद्धतीने वास्तुदोष दूर करेल.
26. जर व्यवसायाची वाढ होत नसेल तर शुक्ल पक्षात शुक्रवारी कामाच्या ठिकाणी, कारखान्यात, दुकानात, व्यवसायाच्या दोन्ही बाजूनी थोडे गव्हाचे पीठ ठेवा आणि हे लक्षात ठेवा की असे करताना कोणी तुम्हाला पाहू नये. तसेच पूजेच्या घरात श्रीयंत्र स्थापित करा. असे केल्याने तुमच्या व्यवसायाची चांगली वाढ होईल आणि लक्ष्मीची प्राप्ती होईल. 27. तुम्ही मेहनत करून कमावलेले पैसे घरी पोहोचत नाहीत किंवा तुमच्या कमाईपेक्षा जास्त खर्च होत आहे. त्यासाठी तुम्ही काळजी घ्यावी की घरातला एकही नळ गळत नसला पाहिजे, नळातून पाणी टपकत नाही राहिले पाहिजे आणि दूध किंवा चहा उकळून बाहेर पसरू नये. तसेच स्वयंपाकघरात खरकटी भांडी ठेवू नये. अशा गोष्टीमुळे पैशाची तडतड जाणवत नाही. जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये चांगली बातमी मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रगती होत नसेल तर शुक्रवारी स्टीलचं लॉक पण लक्षात ठेवा की खरेदी करताना नंतर ती उघडू नका. हे खरे आहे की नाही तपासा. शुक्रवारी रात्री ते आपल्या बेडरूममध्ये ठेवा आणि नंतर शनिवारी एखाद्या धार्मिक ठिकाणी ठेवा. तेव्हा ते कोणी घडवले तर ते तुमचे नशीब उघडेल. 29. दरवाजासमोर लाल पिवळा सुगंधित फुलाचे रोप लावा. 30. घरात किमान एक तुपाचा दिवा संध्याकाळी लावा. अंघोळ करताना झाडाखाली किंवा चौकोनात बसून नव्हे तर जमिनीवर किंवा खडकावर बसून करा. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला ऑलवर सेट करा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा.